बदलले. याच्या पुढे पॉक्सोच्या केसेस मध्ये म्हणजे 18 वर्ष आणि त्याच्या खालील वयाच्या मुलींवरती जर असा बलात्काराचा प्रसंग घडला, त्या हरामखोराला फाशीची शिक्षा आपल्या देशामध्ये आपलं मोदी सरकार देणार आहे. एखाद्या महिलेवर असा प्रसंग झाला तर त्या हरामखोराला सुद्धा देहदंडाची शिक्षा आपल्या मोदी सरकारमध्ये होणार आहे. मैत्रिणींनो, हे मोदींनी आपल्यासाठी केलंय. आपल्याला माहिती आहे, घटस्फोटासारख्या केसेस ज्या वर्षानुवर्ष चालत असतात, तारीख पे तारीख आणि तारीख पे तारीख सतत चालू असतं. आणि अशा वेळेला ती बाई मेटाकुटीला येते. आपणच काय, या जगातली मी म्हणते कुठलीही बाई ही घटस्फोटासाठी सहजासहजी तयार होत नाही. आणि त्यामुळे शेवटपर्यंत तिला तिचा संसार वाचवायचा असतो. अशा कित्येक महिला मी बघितल्या आहेत ज्यांची लेकरं लहान असतात, त्यावेळेला कुठलाही उपाय नसतो आणि त्या घटस्फोटासाठी जातात. मुलं मोठी होतात तरी आईचा घटस्फोट होत नाही. तारीख पे तारीख चालूच असते. समोरचा माणूस येत नाही तारखांना आणि मग घरात नाही. तो माणूस येत नाही, तो कुणाशी तरी लग्न करतो, त्याला 2-4 मुलं होतात. पण आपली बाई माझ्यासोबत जे झालं ते माझ्या मुलांसोबत होऊ नये म्हणून कष्ट करते आणि लेकरांना त्या ठिकाणी शिकवत असते. पण आता मोदीजी म्हणतात की अब तारीख पे तारीख नहीं चलेगी. किती फोन मला येतात आणि त्यावेळेला ग्रामीण भागातल्या माझ्या सगळ्या ताई मला सांगतात, चित्राताई माझ्या नवऱ्याला घेऊन जा आणि चांगलं फोडून काढा. मी म्हटलं का गं, काय झालं? दारू पिऊन आलाय आणि मला मारतोय, माझ्या पोरांना मारतोय. म्हटलं अच्छा. आणि रोज त्याला म्हणते मेलास तर बरं होईल, मेलास तर बरं होईल. रोज तिथं चालू असतं. तो रोज दारू पिऊन येतो, रोज तिला मारतो, ही रोज त्याला म्हणते मेलास तर बरं होईल. पण ज्या दिवशी वटपौर्णिमा असते त्या दिवशी बाई घोटभर पाणी पित नाही, कडकडीत उपवास असतो, हातात दोऱ्याचं बंडल असतं आणि त्या वडाला गोल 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 फिरत. मग मी तिला म्हणते, अगं काल तर म्हणते मेलास तर बरं होईल, आज काय झालं? नाही म्हणते, नाही ताई, माझ्या मुलांचा बाप आहे, आज दिवस माझे खराब आहे, पण उद्या माझी मुलं मोठी होतील, माझे पण संसाराचे दिवस बदलतील. त्याला अक्कल येईल. ही आहे आपली भारतीय स्त्री, जी आपला संसार वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत असते. आणि म्हणून अशा तारीख पे तारीखला आता मोदीजींनी चोकडी मारली आहे. समोरचा माणूस नाही आला तरी सुद्धा खटला चालला आणि 3 ते 4 महिन्यांमध्ये आपल्या ताईला न्याय मिळायचं काम मैत्रिणींनो आपल्या मोदी सरकारमध्ये होणार आहे. तुम्ही सगळ्याजणी इंटरनेट वापरता का? इंस्टाग्रामवर किती जणी इंस्टाग्रामवर? अरे वा, रील बिल बनवता का नाही? हा?
बघता की नाही? आता इतकं जग पुढे गेलंय की कोणी कुठूनही कोणाशी बोलू शकतो. म्हणजे अमेरिकेचा माणूस पनवेल मधल्या बाईशी बोलू शकतो, कामोठ्याची बाई लंडनच्या बाईशी बोलू शकते, कोणी कोणाशी बोलू शकतो. एवढं जग विस्तार. याचा जितका फायदा आहे तितका त्याचे नुकसान सुद्धा आहे. आपण बातम्या वाचतो, काय वाचतो बातम्या? लग्नाचं आमिष देऊन फसवलं. वाचतो का नाही? वाचतो का नाही? वाचतो का नाही? आता त्याच्यात कधी शिक्षा झालेली ऐकायला आली? पण आता मोदी सरकारने सांगितलंय, असल्या हरामखोरांना पण सोडणार नाही. लग्नाचं आमिष फसवून असं महिलेसोबत दुष्कृत्य करणाऱ्याला सुद्धा 10 वर्षाची शिक्षा होणार आहे. मैत्रिणींना, आपल्यासाठी 150 वर्ष जुने कायदे सुद्धा मोदींनी त्या ठिकाणी बदलले. कोरोना सारखा एक भयंकर असा रोग आला, देशभरात आला, दुनियेत आला. नवरा घरी, मुलं घरी अशी परिस्थिती होती. पण कुणीही उपाशी झोपायला नको म्हणून मोदीजींनी गरीब कल्याण योजना आणली, ज्याच्या तहत आजपर्यंत फ्री राशन आपल्या सगळ्यांना मिळतंय. मिळतंय का नाही? एकदा मोदीजींसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरदार. वॅक्सिन घेतले? वॅक्सिन सगळ्यांनी? किती जणींनी घेतले जरा हात वर करा, मला बघू द्या. सगळ्यांनी घेतले? माहेरी घेतले? माहेरी, सासरी, शेजारी पाजारी पैसे दिले का? कोणी दिलं वॅक्सिन? कोणी दिलं? आता मोदींनी वॅक्सिन नसतं दिलं तर आपण सुद्धा इकडे नसतो, ना मी असती ना तुम्ही असता. जय राम श्रीराम जय जय राम करत वर जायला लागले असते. आणि त्याच्यामुळे या देशातल्या प्रत्येकाला जगवण्याचं काम आपल्या मोदीजींनी मैत्रिणींना केलंय. सांगावं तितकं कमी आहे. तुम्ही पाहताय, मला आता सांगितलं की मी बोलायच्या आधी एक डॉक्टर ताई तुमच्याशी बोलले. ऐकलं का सगळ्यांनी कॅन्सरचं? ऐकलं? आणि त्याच्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल, त्यांनी सांगितलं की आधी 100 मध्ये अशा 1-2 केसेस ऐकायला यायच्या, गर्भाशयाचा कॅन्सर झाला, छातीचा कॅन्सर झाला. पण आता 100 मध्ये 80 ठिकाणी ऐकायला येत आहे का नाही? कोण नी कोण, कुठे ना कुठे कुणाला छातीचा कॅन्सर झालाय, कुणाला गर्भाशयाचा कॅन्सर झालाय. मैत्रिणींना याची कारणं वेगळी वेगळी असू शकतात, पण या जगामध्ये जितक्या महिला गर्भाशयाच्या कॅन्सरने मरतात त्याचा सगळ्यात जास्त महिला या आपल्या भारत देशातल्या जातात, हे मला तुम्हाला सांगायचं.
लाईव्ह.
आपली सवय असते, जरासं काही दुखलं की एकमेकींना मैत्रिणींना फोन करतो, गोळ्या घेतो आणि गाडी पुढे ढकलते. जेव्हा चालताच येत नाही तेव्हा आपण घरी नवऱ्याला सांगतो की आता मला काहीतरी होतंय, डॉक्टरकडे गेलं पाहिजे. आणि जेव्हा डॉक्टरकडे जातो त्यावेळेला डॉक्टर सांगतात की आता तिसरी स्टेज आहे, आता चौथी स्टेज आहे आणि त्याच्यामध्ये आपण गर्भगळीत होतो. आणि म्हणून मैत्रिणींनो, इथे सुद्धा मोदीजी आपल्यासाठी आलेले आहेत. 40 वर्षाच्या नंतरच्या ज्या महिला आहेत माझ्या वयाच्या, या सगळ्या महिलांना आता लस कामाची नाही. आणि म्हणून मोदीजींनी असं ठरवलंय की आत्ताच्या इंटरिम बजेटमध्ये या देशातल्या वय वर्ष 9 ते वय वर्ष 14 वर्षाच्या मुलींना मोफत कॅन्सर न होण्याची लस देण्यात येणार आहे, ज्याच्यामुळे आपली पुढची पिढी, आपल्या मुली ज्या आता लहान आहेत त्या कॅन्सरने मरणार नाही, त्यांना कॅन्सर होणार नाही, इतकी काळजी मोदीजी त्या ठिकाणी आपल्यासाठी घेत आहेत. ज्या पद्धतीने मोदीजी काम करतात त्याच पद्धतीने देवेंद्रजी काम करतात. मोदीजींच्या विकासाच्या वाटेवरती आज त्या ठिकाणी महाराष्ट्र चाललाय. आपली देशातली नाही जगातली पाचवी महासत्ता आर्थिक दृष्टीने आपण सक्षम झालोय. येणाऱ्या पुढच्या दिवसांमध्ये 3 नंबरकडे आपण झेप घेणार आहोत. महाराष्ट्र आज सुद्धा देवेंद्रजी, एकनाथराव शिंदे, अजित पवार यांच्या महायुतीच्या सरकारमध्ये 1 नंबरला जर कुठलं राज्य देशातलं असेल त्याचं नाव आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आहे मैत्रिणी. आणि म्हणून मग मोदीजी एवढ्या सगळ्या योजना आणताना महाराष्ट्र सरकार कसं मागे राहील? आणि मग पहिली लोकप्रिय योजना देवेंद्रजींनी आणली ते म्हणजे एसटी मध्ये 50% मोफत महिलांना प्रवास. जाता का नाही एसटी ने? जाता का नाही? खुश आहात का? सगळ्या खुश आहात? नक्की देवेंद्रजींना सांगू, पनवेलच्या महिला खुश आहेत. निरोप देऊ तुमचा. एकदा जोरात टाळ्या वाजवा देवेंद्रजींसाठी. मला आठवतं ज्या वेळेला ही घोषणा झाली त्या घोषणेच्या वेळेला मी सुद्धा माझ्या सहकाऱ्यांसाठी नाशिक ते मालेगाव एसटीने प्रवास केला. पण नेहमीप्रमाणे आपले विरोधक यांना कुठली चांगली गोष्टही पटत नाही आणि मग ते म्हणले 50% महिलांना सूट देऊन तुम्ही काय मिळवलं? त्या येड्यांना कळलंच नाही की आम्ही काय मिळवलं. मला सांगा, पनवेलची माझी ताई अर्ध तिकीट घेऊन मुंबईला जाते, पनवेलची माझी ताई अर्ध तिकीट घेऊन पुण्याला जाते, ठाण्याला जाते, सिंधुदुर्गला जाते, औरंगाबादला जाते.
नागपूरला जाते, ती काय फक्त अर्ध तिकीट घेऊन जाते का? नाही, ती अर्ध्या तिकिटासोबत आपला आत्मविश्वास घेऊन जाते की मी एकटी जाईन सुद्धा आणि एकटी येईन सुद्धा. आज तुम्ही बघताय मोठ्या संख्येने महिला घरातून बाहेर पडल्या, त्यांच्यात एक आत्मविश्वास आलाय की हो, आम्ही घरातून बाहेर पडू शकतो, आम्ही एकटा प्रवास करू शकतो. आज कित्येक भावांचे फोन मला येतात, ते म्हणतात चित्राताई हे काय केलं? म्हटलं काय झालं? ते म्हणले आता आमच्या बायका आम्हाला जाऊच देत नाही. त्या म्हणतात तुम्ही जाऊ नका, कारण तुमच्या तिकिटात मी जाईन सुद्धा आणि येईन सुद्धा. परवा मी वर्ध्याला गेले होते, त्या ठिकाणी त्या महिलांनी सांगितलं की चित्राताई देवेंद्रजींना निरोप द्या, आता एसटीची संख्या वाढवा, कारण ज्या येतात बसेस त्या सगळ्या महिलांनी खचाखच भरून येत असतात, आमच्या स्टॉपला गाडीच थांबत नाही आणि त्याच्यामुळे आता एसटीची संख्या वाढवा. आणि मैत्रिणींनो, हे आपलं सरकार आहे की जे आपल्यासाठी त्या ठिकाणी काम करतंय. लेक लाडली योजना, या महाराष्ट्रामध्ये जन्माला येणारी पोरगी ही लखपती पोरगी असणार. आधी मुली नको असायच्या, कशासाठी? मुलीच्या लग्नाचा खर्च, तिच्या शिक्षणाचा खर्च, त्यामुळे आई वडील म्हणायचे मुलगी नको, मुलगा वंशाचा दिवा, तर मुलगी पण पणती आहे, दोन्ही कुळांमध्ये तिचा उजेड असतो. पण ती मुलगी जड झाली होती, म्हणून मोदीजींनी सुकन्या समृद्धी योजना आणली, तर आपल्या देवेंद्रजींनी लेक लाडली योजना आणली. मुलगी जन्माला आल्यापासून 18 वर्षाची होईपर्यंत तिच्या खात्यामध्ये पैसे द्यायचं काम सरकारच्या माध्यमातून होत आहे. मैत्रिणींनो, तिच्या लग्नासाठी ते कामाला येणार आहे, तिच्या शिक्षणासाठी ते कामाला येणार आहे. असं हे सरकार तुमच्या आणि माझ्या प्रगतीसाठी त्या ठिकाणी. मैत्रिणींनो, मोदीजींचा खास निरोप घेऊन आज मी तुमच्याकडे आली आहे. मोदीजींनी सांगितलंय की या देशातल्या मातृशक्तीला माझा नमस्कार सांगा, कारण या महिलांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला मतदान केलं म्हणून मी प्रधानमंत्री होऊ शकलो आणि म्हणून मी माझ्या भगिनींसाठी काहीतरी करू शकलो, म्हणून मोदीजींचा नमस्कार मैत्रिणींनो तुमच्यावर तुम्हाला दिलेला आहे. आणि आज नमस्कार हीच ताकद घेऊन पुढे आपल्याला आणखी चालायचं आहे मैत्रिणी. मोदीजी म्हणतात की हम राजनीति के लिए नहीं, राष्ट्रनीति के लिए काम करते हैं. या राष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी काम करायचंय, आपल्या देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी काम करायचंय, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. खूप चांगलं काम राज्यात होत आहे, पण आपण म्हणतो ना अळणीचं काय ते सौदीचं मीठ कसं असतं, कसं असतं का? आणि दुधामध्ये काय टाकतात?
दूध खराब व्हावं म्हणून काय टाकतात? मीठ टाकतात ना, मिठाचा खडा टाकतात. तसं सध्या राज्यात चाललंय. सध्या काही चांगलं काम केलं तर कुणाला चांगलंच वाटत नाही. कविता, कोण म्हणतं मी बारामतीचा तेलवाला पैलवान आहे, कोण म्हणतं मी मुंबईचा काडी पैलवान आहे, पण या पैलवानांना माहिती नाही त्यांचा वस्ताद एकच आहे, ज्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. भल्या भल्या पैलवानांना धोबी पछाड करायचं काम देवेंद्रजी त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून मैत्रिणींनो, मला तुम्हाला सांगायचंय, येणारा दिवस, प्रत्येक दिवस हा या देशातल्या महिलेचा आहे, या देशातल्या मातृशक्तीचा आहे. महिला पुढे कशी जाईल याच्यासाठीच्या विविध योजना आपल्यासाठी आहे. तुमच्याकडे स्मार्टफोन आहेत का सगळ्यांकडे? आहेत का? त्याच्या प्ले स्टोअर मध्ये जा, प्ले स्टोअर मध्ये जाऊन नमो ऍप त्या ठिकाणी लिहा आणि त्या नमो ऍप डाउनलोड करा मैत्रिणींनो. त्या नमो ऍप मध्ये मोदीजींच्या सगळ्या योजना आहेत. कुणाकडे जाण्याची गरज नाही. जी योजना आपल्याला पाहिजे त्या योजनेला जाऊन टिक करा, फॉर्म भरा, फॉर्म ऑनलाईन पाठवा, तुमचं काम त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून इथे बसलेल्या माझ्या तमाम मातृशक्तीला मला सांगायचंय की आज या पेंडॉल मधून बाहेर पडताना नमो ऍप जरूर आणि जरूर त्या ठिकाणी डाउनलोड करा. मला खूप आनंद आहे की आपल्या सगळ्यांचा छोटा भाऊ प्रशांतजी ठाकूर अतिशय उत्तम पद्धतीने इथे काम करतायत. विविध योजना पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून करतायत. रामशेठ ठाकूरांसारखं एक अनुभवशील असं व्यक्तिमत्व, नेतृत्व आज आपल्याला लाभलेलं आहे. आणि तुम्ही बघताय, मला चांगलं आठवतं की कविताला महापौर पदाचा चान्स दिला होता. अतिशय उत्तम काम कविताने केलं. एकदा जोरदार टाळ्या कवितासाठी होऊन जावे. सर्वसामान्य घरातली पोरगी, तिला कधी वाटलं नव्हतं मी महापौर होईल, पण ठाकूर परिवाराने आणि भारतीय जनता पार्टीने विश्वास ठेवला आणि आज आपली कविता चौतमल ही पनवेलची प्रथम नागरिक बनली. आपल्या घरात ताईंना आपण किती वर्ष पाहतोय, कित्येक वर्ष त्या महिलांमध्ये काम करतायत, सक्षम रीतीने काम करतायत, तुमचे प्रश्न तडीला नेण्याचं काम करतायत. आणि हेच कारण आहे की तुम्ही सगळ्या जणी भारतीय जनता पार्टीशी इथं जोडलेले आहात. आज अश्विनी इथं नाहीये, पण तरी सुद्धा तिची कमी भासू दिली नाही. म्हणून संध्या चारपिद्री आणि सगळ्या उत्तर रायगडच्या टीमला मी मनापासून ते धन्यवाद देईन की या पोरींनी भरपूर मेहनत घेतली आहे. कुठलाही कार्यक्रम स्टेजवर येऊन भाषण देणं सोपं असतं, पण त्याच्यासाठी स्टेज बनवणं आणि समोरची सगळी व्यवस्था करणं ही माझ्या उत्तर रायगडच्या टीमने केलंय. त्यांचं मनापासून मी कौतुक करते, अभिनंदन करते. प्रशांत भाईंचं अभिनंदन करीन, रामशेठ ठाकूर यांना वंदन करीन की या सगळ्यांच्यामुळे आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. आज आपला आणखीन एक भाऊ, आपला जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, त्याच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
25 वर्ष झाली आहे. त्याला म्हटलं दादा येऊ नको, आज जर इकडे आला तर वहिनी तुला उद्या घरात घेत नाही, त्याच्यामुळे तो परवानगी घेऊन आलेला नाहीये. पण अविनाश दादाचा कायम आपल्या मागे त्या ठिकाणी सहकार्य असतं. मी अविनाश ते मला माहिती आहे की जरी आज तू इथे नसेल तरी या नियोजनामध्ये निश्चितपणे त्याचा सिंहाचा वाटा असल्याशिवाय राहणार नाही, असा माझ्या भावाबद्दल मला विश्वास आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मैत्रिणी, मनापासूनचा आनंद झाला. तुमचं प्रेम आणि तुमचा विश्वास. फक्त विकास चालत नाही, भारतीय जनता पार्टीने फक्त विकास दिला नाही तर विकासासोबत विश्वास देण्याचं काम केलंय. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करायला आले, लोकसभेचे दिवस आले, इलेक्शन लागणार आहे, पुन्हा एकदा तिसऱ्यांदा फिर एक बार मोदी सरकार म्हणत महाराष्ट्रातल्या तमाम मातृशक्तींनी मोदीजींना त्या ठिकाणी मतदान करा असं आवाहनही मी तुम्हाला त्या ठिकाणी करते. मैत्रिणींनो, पंतप्रधान होणं ही मोदीजींची गरज नाहीये, पंतप्रधान मोदीजी होणं ही आपली गरज आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना बाहेर पडलं पाहिजे. मुंग्यांसारखं फिरा, एक सुद्धा मत दुसरीकडे गेलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सगळ्या ताईंनी काम केलं पाहिजे हे मला या ठिकाणी सांगायचं. जाता जाता जरा घोषणा द्याल का सगळ्या माझ्यासोबत? सगळ्या द्याल का? मी बोलते, माझ्या मागून तुम्ही बोलायचंय. नरेंद्र मोदी और. अगं काय ग, सगळ्या झाल्या बॅटऱ्या डाऊन. म्हणा नरेंद्र मोदी और कमल का फूल. नरेंद्र मोदी और नरेंद्र मोदी और. आता मी म्हणेन नरेंद्र मोदी और, तुम्ही काय म्हणायचंय? नरेंद्र मोदी और. मागच्या नरेंद्र मोदी और, मधल्या नरेंद्र मोदी और, पुढच्या नरेंद्र मोदी और, बाकी सब जाओ भूल. परत घेऊया, सगळ्या म्हणणार नरेंद्र मोदी और नरेंद्र मोदी और, बाकी सब, बाकी सब, बाकी सब जाओ भूल. ही घराघरामध्ये जाऊन घोषणा द्यायची आहे मैत्रिणींनो. मनापासून आनंद झाला. एकदा जरा एक्सरसाइज करूया, हात वर करून मुठी बंद करून जोरदार घोषणा देऊया. भारत माता की भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय, जय, मातरम.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. अतिशय स्फूर्तीदायक असं आपण मनोगत या ठिकाणी आमच्या महिलांसाठी दिलं. या ठिकाणी उपस्थित आहे. मी नागेश्वरी वाघेकर यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करायचं.
लाइव चल रहा था ना, लाइव चल रहा था ना इसके लिए.
यानंतर.